मोदी साहेब हे वाशिम जिल्ह्यामध्ये पौरागडला आले होते. एक नंगारा भवन लोकार्पणाचा कार्यक्रम होता, धार्मिक कार्यक्रम होता. परंतु त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये राजकारणमध्ये आणून त्यांनी काँग्रेसवर आणि नाईक कुटुंबावर जे काय ते बोलले की बाबा काँग्रेसची एवढी दिवस सत्ता होती तर काँग्रेसने त्या बंजारा समाजासाठी काही केलं नाही, अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं आहे. त्यामुळे राज्यातील साधारण 1.5 ते 2 कोटी बंजारा समाज या गोष्टीवर खूप मोठा नाराज आहे. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसचे नेते देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे प्रधानमंत्री असताना सोलापूरला उमेदपूर सेटलमेंटमधला ब्रिटिश लोकांनी भटक्या विमुक्त आणि बंजारा समाजांना गुन्हेगार म्हणून जे ब्रिटिशांनी कोंडून ठेवलं होतं, त्यावेळेस वसंतराव नाईक साहेबांच्या पुढाकाराने, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुढाकाराने त्यावेळेस प्रधानमंत्री नेहरूंना सोलापूरला आणण्यात गेलं आणि त्या कंपाऊंडला कात्रीने कंपाऊंड तोडण्यात आलं आणि त्याच्यामधून गुन्हेगारी समाज नाही, ह्याच्यातला चांगला समाज आहे म्हणून ते कंपाऊंड तोडून त्याच्यामधून हा बंजारा समाज आणि भटके विमुक्त समाज मुक्त करण्यात आला. त्याच्यामध्ये 2 नावं पडली, विमुक्त आणि भटके. तर एवढे उपकार काँग्रेसचे या बंजारा आणि भटक्या समाजांच्यावर आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंचे या समाजावर एवढे मोठे उपकार आहेत. वसंतराव नाईक साहेबांचे उपकार या बंजारा समाज आणि भटक्या समाजांच्यावर आहेत. तांडा तांड्यामध्ये शाळा निर्माण केली, पंचायत समितीमध्ये पंचायत राज्य आणलं, पाणी आडवा पाणी जिरवा, या महाराष्ट्राला सुजलम सुजलम सुफलम अशा पद्धतीचं जे हिरवळ म्हणून दुष्काळामध्ये वसंतराव नाईक साहेबांनी या भटक्या विमुक्त आणि बंजारा समाजांना सावरण्याचं काम केलं. ते देशाचे प्रधानमंत्री काल एका धार्मिक कार्यक्रमामध्ये येऊन बंजारा समाजाचं फार मोठं त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातील करोडो बंजारा समाजाच्या वतीने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे जे गद्दार मुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री 2 आहेत यांचं मनापासून अंतःकरणापासून आम्ही जाहीर निषेध करतो. यांनी जर पुन्हा बंजारा समाजाबद्दल जर असे कोणी RSSची लोक आणि RSSचे आणि भारतीय जनता पार्टीचे लोक जर बंजारा समाजाच्या बद्दल जर वाईट आणि अपशब्द जर कोण बोलत असतील तर महाराष्ट्रातला बंजारा समाज हा कधी माफ करणार नाही. येणाऱ्या विधानसभेला त्याची जागा आम्ही दाखवून दिले पण राहणार नाही. यांचे भारतीय जनता पार्टी आणि आता राज्यात असलेले सत्ताधारी यांचे जिथं जिथं आमदार असतील त्याला पाडले बिना आम्ही राहणार नाही, एवढं आम्ही या ठिकाणी चंग बांधतो आणि त्यांना आवाहन करतो की तुम्ही याच्या पुढे या बंजारा समाज आणि काँग्रेस आणि विदर्भामध्ये आमच्या वसंतराव नाईकांच्या ओलिवाच्या या कुटुंबामध्ये आमचं मन दुखवत असाल तर पुनर् त्याचा आम्ही निषेध करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो मी आणि थांबतो. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. जातीवादी धर्मांध शक्तीचा निषेध, जातीवादी धर्मांध शक्तीचा
निषेध असो, निषेध असो.